परतवाडा पोलिसांची धडक कार्यवाही. चोरी गेलेल्या तीन मोटारसायकली हस्तगत आणि पंच्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त. दुचाकी चोरीच्या घटनेत वाद झाल्यानंतर एसीपी विशाल आनंद यांनी दुचाकी चोरांच्या मुसक्या आवळण्याचे आदेश सर्व पोलीस स्टेशनला दिले होते. दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राजेश पंजाबराव ढोकळे, वय पंचेचाळ, राहणार सालेपूर पांढरी, तालुका अचलपूर यांनी परतवाडा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती की त्यांच्या मालकीची Hero Splendor I Smart M H twenty seven B C eight nine four five silver व काळ्या रंगाची मोटारसायकल अग्रवाल ट्रेडर्स, मिश्रा लाईन, परतवाडा येथून चोरीला गेली आहे. या तक्रारीनंतर परतवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर चारशे गुन्हा नंबर चारशे सत्याऐंशी दोन हजार पंचवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यांचा तपास करत असताना डीबी पथक गुन्हे शोध कामात गुंतले असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की अंजनगाव स्टॉप परिसरात एक व्यक्ती I smart motorcycle विक्रीच्या उद्देशाने फिरत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन राहुल रामू कासदेकर, वय सत्तावीस, राहणार चंजर, तालुका अचलपूर या संशयितास ताब्यात घेतले. त्यांच्याकडे विचारपूस केल्यावर त्यांच्याकडे असलेली Hero Splendor I Smart motorcycle M H twenty seven B C eight nine four five ही चोरीस गेलेली असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून परतवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर चारशे नव्वद दोन हजार पंचवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी नुसार आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीस विश्वासात घेऊन पुढील चौकशी केली असता त्याने परतवाडा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या इतर दोन चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली. आरोपीकडून खालील मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत व सहाय्यक पोलीस अधीक्षक डॉक्टर शुभम कुमार, उपविभाग अचलपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश म्हस्के, परतवाडा ठाणेदार यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या कार्यवाहीत संजय आत्राम, कॉन्स्टेबल सचिन होले, सुधीर राऊत, पोलीस कॉन्स्टेबल विवेक ठाकरे, घनश्याम किरोले, शुभम शर्मा, जितेश बाबिल, योगेश बोडुळे व सचिन कोकणे यांची महत्वाची भूमिका बजावली.